आई वडील मुलीला लहानाचं मोठं करतात. तर जेव्हा पोटचा गोळा दुसऱ्याला द्यायचा असतो, जेव्हा ती सासरी जाते तेव्हा त्यांच्या मनाला काय वाटतं ते या गाण्यात सांगतो. माय लेकीचं थोड्या थोड्या गोष्टीवरून खटकत असतं माय लेकीचं. तर तेव्हा ते आईचं बी मन काय म्हणतं, ती माझी आई रडती पदराला धरून, अगं माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
चिमणी माझी उडून गेली.
मी प्रणालीची मम्मी आहे. प्रणालीने जरी इथं तसं सहकार्य केलं आम्हाला, तसं तिकडे पण करायचं तिने. आमच्यावर लक्ष दिलं तसं ते सासू सासरे पण सांभाळायचं. हीच माझी इच्छा आहे ना, तिथे व्यवस्थित वागायचं, हीच इच्छा आहे माझी. आणि तुझी आठवण आहे लहानपणापासून.
आणि बापाचं रडू कधी दिसत नाही बघा. बाप हा शेवटपर्यंत नाही रडत, सर्व कार्य पार पडतो, पण बापाच्या डोळ्याला थेंब नसतो. बाप लेकीला रडू दाखवत नाही, पण बाप कुठं रडतो? तो माझा बाप रडतो मंडपा धरून, अग माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली. चिमणी.
बोला.
पोरीला लहानाची मोठी केली, आमच्यापासून आता दूर जाते. तिथं राहिली तशी तिथं राह, आम्हाला जाम आठवण येईल तुझी.
भावा बहिणीचं बी पटत नाही, भावा बहिणीचं तर सारखे भांडणं असतात. पण तेव्हा भाव पण काय म्हणतो, तो माझा दाद्या रडतो, तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, अग माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून.
प्रणाली, तुझी लहानपणी आपण खूप मस्ती मजा केली. तू माझ्यासाठी दुसरी आईच.
प्रणाली, तुझं आता लग्न जमला, एवढ्या वर्ष झाली आमच्या बरोबर तू होतीस. अंतरा, अवनी हे सगळे एकत्र तुम्ही यायच्या, माझ्याकडे यायच्या, मस्त मजा करायच्या. पण आता तू जाणार आहेस, तर जशी इथे राहिली सगळ्यांच्यात मिळून मिसळून, तशी सासरी पण राहा, एकत्र व्यवस्थित राहा, सगळ्यांच्यात हसून खेळून राहा. आणि जे आई वडिलांची शिकवण आहे त्याचा परिपूर्ण उपयोग करून घे हो तू. अशी मम्मीशी जशी वागली तशी तुझ्या सासूशी पण आई म्हणून तिच्याशी वाघ म्हणजे. आणि तुम्ही जशा लहान होत्या, आमच्याकडे यायच्या, हसाच्या, खेळाच्या, मस्त एकत्र ही पाच जण तुम्ही एवढी ना, आता बोलतच नाही मला. लग्न झाल्यावर पण असे सगळ्यांच्याकड ये हो अशीच. आणि मला तर मुलगी नाही, पण मला असं वाटतंय लग्न झाला तरी आमच्याकडे पण येत जा. मावशी, मामा, सगळ्या मामांच्या मुली आहेत. आता तुम्ही मोठे आहात, त्यांच्याकडे पण तुम्ही फेरी मारीत जा. मस्त एकत्र 4-6 महिन्यातून येऊन एकत्र येत जा. बास प्रणाली, व्यवस्थित राहा दोघा. लग्न झाल्यावर सुखात संसार कर. पुढच्या वाटचालीसाठी तुला हार्दिक शुभेच्छा.
प्रणाली, तुझं आता लग्न होणार आहे, तू सासरी जाणार आहेस ना, तर आता ह्या पोरींच्यात पण काय सणावाराला येत जा आणि सासरी पण सुखाने राहा आणि सगळ्यांशी व्यवस्थित वाग. आता जशी माझी पोरगी गेली तशी पनू पण जाणार आहे सासरी आता.
प्रणालीची मामी, मी प्रणालीबद्दल दोन शब्द बोलत आहे. प्रणालीच्या अशा खूप काही आठवणी आहेत माझ्याजवळ, त्या तुम्हाला मी आता शेअर करते. जेव्हा आम्ही नागावला फिरायला गेलो होतो तेव्हा तिने आमच्यामध्ये खूप खूप दंगा मस्ती केलेली आहे. तू घरी अशी राहिलीच इथे, तशी तुझ्या सासरी तुझ्या सासू सासऱ्याला दिराला चांगला प्रेम दे आणि तुझं नाव तू कमव, बस एवढीच माझी.
हॅलो पनुमाई, so finally you're getting married now आणि मी खुश पण आहे आणि सॅड पण आहे. आपण खूप सारे मेमरीज बनवलेत. आपण फार्म हाऊसला गेलोय, नागावला गेलोय आणि खूप सारे मेमरीज आहेत, खूप म्हणजे खूप सारे. आपण खूप मज्जा केले, खूप डान्स केले, रील्स केले आणि तुला खूप मिस करू आता आम्ही, कारण की तुझं आता लग्न होणार आहे आणि जीजू तर काही चांगलेच भेटलेत, सो काही टेन्शन नाही आणि तू खुश राहा बस. Thank you.
बाई, तुझा फायनली लग्न आहे आणि मी खूप एक्सायटेड आहे तुझ्या लग्नासाठी. आता उद्या हळद, एवढी मजा करू, आई शपथ, एवढी मजा करू ना भाई. बघ, तू आमची सगळ्यात मोठी आणि शेवटची ताई आहे, तिचं लग्न होणार आहे आता. तर मग मजा तर होईलच आणि तुला मिस पण तेवढंच करू आम्ही. जिजीसोबत मस्त राहा. आपले सगळे फार्म हाऊसचे वगैरे मस्त आपण नागावला.